खेळ विश्वातून मोठी बातमी. भारताच्या बॅडमिंटन इतिहासातील एक सुवर्ण पर्व अधिकृतपणे संपले आहे. भारताची आघाडीची बॅडमिंटनपटू, ऑलिम्पिक पदक विजेती आणि जागतिक स्तरावर देशाचे नाव उज्ज्वल करणारी सानिया नेहवाल हिने व्यावसायिक बॅडमिंटनमधून निवृत्ती जाहीर केली आहे. सानिया नेहवाल ही केवळ एक खेळाडू नव्हती, तर भारतीय महिला बॅडमिंटनसाठी ती एक नवा मार्ग दाखवणारी ताकद होती. 2006 साली आंतरराष्ट्रीय स्तरावर पदार्पण केल्यानंतर तिने भारतीय बॅडमिंटनला जागतिक व्यासपीठावर नेऊन ठेवले. निवृत्तीच्या निर्णयामागची कारणे सानियाने अत्यंत स्पष्ट शब्दात मांडली आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून ती गुडघा, कंबर आणि स्नायूंच्या दुखापतींशी झुंज देत आहे. 2016 नंतर तिच्या दुखापती अधिक गंभीर होत गेल्या. शस्त्रक्रिया, सततची फिजिओथेरपी आणि दीर्घ रिकव्हरी प्रक्रियेमुळे उच्च पातळीवर सातत्याने खेळणे तिच्यासाठी कठीण झाले. आंतरराष्ट्रीय बॅडमिंटनमध्ये लागणारी वेगवान हालचाल, शारीरिक ताकद आणि फिटनेस या सगळ्या गोष्टी आता शरीराला पूर्णपणे साथ देत नाहीत, असे तिने स्वतः मान्य केले. प्रत्येक स्पर्धेनंतर पूर्वीपेक्षा जास्त विश्रांती घ्यावी लागत होती, ज्यामुळे स्पर्धात्मक लय टिकवणे जरा अवघड झाले. याशिवाय भारतीय बॅडमिंटनमध्ये पुढे येणाऱ्या नव्या पिढीला संधी मिळावी हा विचारही तिच्या निर्णयामागे होता. आता हा खेळ तरुण खेळाडूंनी पुढे न्यावा अशी तिची भावना आहे. सानिया नेहवालचा कारकिर्दीचा प्रवास अत्यंत प्रेरणादायी राहिला आहे. 2008 साली तिने बीजिंग ऑलिम्पिकमध्ये उपांत्यपूर्व फेरी गाठत इतिहास घडवला. 2012 साली लंडन ऑलिम्पिकमध्ये तिने कांस्य पदक जिंकून भारतासाठी ऑलिम्पिक पदक मिळवले. 2015 साली तिने जागतिक क्रमवारीत नंबर 1 स्थान मिळवून इतिहास रचला. तिने 2010 साली कॉमनवेल्थ गेम्समध्ये सुवर्णपदक पटकावले. 2014 साली पुन्हा एकदा कॉमनवेल्थ गेम्समध्ये तिने सुवर्णपदक जिंकले. 2018 साली कॉमनवेल्थ गेम्समध्ये तिने भारतासाठी रौप्य पदक मिळवले. आशियाई गेम्समध्ये 2014 साली कांस्य पदक जिंकत तिने भारताचं नाव उज्ज्वल केलं. 2016 साली आशिया बॅडमिंटन चॅम्पियनशिपमध्ये तिने सुवर्णपदक पटकावले. सानिया नेहवालने आपल्या कारकिर्दीत अनेक आंतरराष्ट्रीय सुपर सिरीज आणि ग्रांप्री स्पर्धांमध्ये भारतात विजेतेपद मिळवून दिले. तिच्या प्रत्येक विजयाने भारतीय महिलांसाठी खेळाच्या नव्या स्पर्धा खुल्या केल्या. निवृत्ती जाहीर करताना सानिया म्हणते की, मी माझ्या शरीराशी प्रामाणिक राहिले. मी जे काही साध्य केले त्याचा मला सार्थ अभिमान आहे. आता योग्य वेळी हा निर्णय घेणं गरजेचं होतं. आज ही केवळ निवृत्ती नाही, तर एका ऐतिहासिक कारकिर्दीला दिलेला सन्मानपूर्वक विराम आहे. सानिया नेहवालने खेळ थांबवला असला तरी तिची प्रेरणा आणि तिचा वारसा भारतीय बॅडमिंटनमध्ये कायम जिवंत राहणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण न्यूज अपडेट्स जाणून घेण्यासाठी पाहत रहा लेट्सअप मराठी.